सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आयोजित आनंद उत्सव बालनगरी मेळावा आयोजित करण्यात आला. लहान मुलांना व्यवहारिक ज्ञान यावं आणि आपल्या भविष्यामध्ये पैशाचा नफा तोट्याचं गणित त्यांना जुळवता यावं, हाच उद्देशानं ह्या आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये चिमुकल्यांनी बनवलेल्या पदार्थांचा आम्ही सर्वांनी आस्वाद घेतला आणि आयोजन कमिटीला, व्यवस्थापकांना आणि शाळेच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विहामांडवा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आनंद नगरी मेळावा उत्साहात साजरा. पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे शनिवार दिनांक 20 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी 100 ते 150 स्टॉल उभारले होते. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळणे देखील गरजेचे असते. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो व त्यातून दोन पैसे मिळविताना कशा प्रकारे अडचणीला तोंड द्यावे लागते याचा अनुभव यावा म्हणून केंद्रीय प्राथमिक शाळा विहामांडवा येथे आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच विविध प्रकारचे पदार्थ, समोसा, वडापाव, भेळ, गुलाबजामुन, इडली सांबर आदी प्रकारचे पदार्थ बनवून शालेय आवारात स्टॉल लावले होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी व्यवसायाचे कसब दाखवत आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापिका अलकाताई खोजे मॅडम, शालेय समितीचे अध्यक्ष विक्रम डुकरे, सरपंच प्रतिनिधी बाप्पासाहेब येळे, पंचायत समिती सदस्य लहू पाटील डुकरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील डुकरे, जिल्हा परिषद शाळा शालेय समितीचे अध्यक्ष किशोर धायकर, केंद्र प्रमुख लक्षटे सर, शिंदे मॅडम, व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष विजय कुलकर्णी, उपाध्यक्ष आत्माराम ओरुणकर, विहामांडवा पोलीस चौकीचे बीट जमादार किशोर शिंदे, माजी सरपंच नागेश आष्टीकर, महेश माळवदे, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, मुन्ना टेलर, जावेदभाई शेख, इम्तियाज शेख, अनिल भावले, प्रसिद्ध उद्योजक तथा स्वामिलचे मालक आसिफ भाई पठाण आदींची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
पालकांचा खूप सहकार्य मिळालं आहे. पालकांनी सुद्धा प्रतिसाद छान प्रकारे दिलेला आहे आणि यामध्ये विद्यार्थी, आपले जे चिमुकले विद्यार्थी आहेत, तिसरी चौथीचे जे विद्यार्थ्यांनी भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि याच्यातूनच त्यांना व्यावहारिक ज्ञानाची संकल्पना स्पष्ट होऊ शकते. धन्यवाद.
आपल्या विहामांडवा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी आज आनंदनगरी या नगरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये बाल विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला होता. हा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांना आपलं ज्ञान, व्यावहारिक ज्ञान भेटावं यासाठी आपण हा आता आनंदनगरी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मोठ्या उत्साहामध्ये त्याला प्रोत्साहन भेटलेलं आहे. तरी मी सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या आनंदनगरीला उपस्थिती लावून हजेरी लावली आपली.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.